होली क्रॉस हायस्कूल शाळेत शिक्षण सप्ताह उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. होली क्रॉस हायस्कूल निर्मळ, तालुका Vasai या शाळेत दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह हा उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये निरनिराळे कार्यक्रम घेण्यात आले. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मिशन लाईफ दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम तसेच शालेय पोषण दिवस यासारखे कार्यक्रम शिक्षण सप्ताहात साजरे केले गेले. वातावरणात सातत्याने होत असलेल्या बदलांमुळे सध्याच्या परिस्थितीत ग्लोबल वॉर्मिंग ह्या फार मोठ्या समस्येवर उपाययोजना म्हणून पर्यावरण संवर्धनाकरिता शाळेत.